वडूज इथं इस्लाम धर्माचे प्रेषित मुहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलादुन्नबी उत्साहात व शांततेत साजरी करण्यात आली. यावेळी मुल्ला मस्जिद ट्रस्ट व मुस्लिम समाजातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. सामाजिक ऐक्य आणि सद्भावनेचं प्रतीक असणाऱ्या हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाला 1500 वर्ष पूर्ण होत आहेत. हा साजरा होणारा पवित्र दिवस मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मस्जिदमध्ये अत्यंत भक्तिमय वातावरणात मस्जिदचे मौलाना तौसिफ रझवी यांनी धार्मिक तकरीर प्रवचन केले व मुहम्मद पैगंबरांच्या जीवनचरित्राविषयी माहिती दिली. येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं सकाळी 10 वाजता वडूज शहरातून मिरवणूक जुलूस काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत झेंडे घेतलेली लहान मुले तसेच देशाचा स्वाभिमान तिरंगा ध्वजही मिरवणुकीचं आकर्षण ठरत होते. यावेळी धार्मिक गीते सादर करण्यात आली. संध्याकाळी 6 ते 9 पर्यंत समाजातील 45 लहान मुला मुलींनी मुस्लिम धर्मातील पवित्र कुराण शरीफमधील आयत व सुरे पठण, व्याख्याने, नात शरीफ, बयानात सादर करण्यात आली. यावेळी हजरत सिद्धीलाल शाहबाबा दर्ग्यात सलाम पठण, चादर शरीफ व ग्रंथपठण करण्यात आले. सर्वांसाठी दुवा मागण्यात आली. सहभागी सर्व मुलांना मुल्ला मस्जिद ट्रस्ट व मुस्लिम समाजातर्फे शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.